नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, दिवसभराच्या बिझी शेड्यूलमध्ये वेगवेगळ्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पोस्ट करायचे असतात, पण ते जमत नाही. आत्ता थोडीशी शांतता झालेली आहे आणि आत्ता जवळजवळ आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि आपल्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी JoSAAच्या प्रोसेसमध्ये भाग घेतलेला होता त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा विषय या ठिकाणी शेअर करायचा आहे. ॲक्च्युली व्हिडिओ बनवायला थोडासा वेळ झालेला आहे, परंतु हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी I I T, triple I T, N I T, G F T I S या ऑल इंडिया कोट्याच्या JoSAAच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये इंजिनिअरिंगला भाग घेतलेला होता, त्याची पहिली जी अलॉटमेंट होती, सीट अलोकेशन राऊंड वन, ही वीस तारखेला पब्लिश झालेली होती. आणि या संदर्भामध्ये काही छोट्याशा महत्त्वाच्या सूचना विद्यार्थ्यांना देण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. ज्या विद्यार्थ्यांनी JoSAAच्या प्रोसेसमध्ये भाग घेतलेला आहे, यावर्षी एकूण त्याचे पाच राऊंड होणार आहेत. त्यानंतर सीसॅपचे दोन राऊंड होतील. त्यापैकी चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया होती ती ऑलरेडी संपलेली आहे आणि पहिल्या राऊंडची अलॉटमेंट जी आहे ती वीस तारखेला आलेली आहे. या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं असेल आणि आपल्याला जर ते कॉलेज फायनल करायचं असेल तर त्या संदर्भामध्ये संदर्भामध्ये ऑनलाईन रिपोर्टिंगचा जो विषय आहे तो वीस तारखेपासून चोवीस जूनपर्यंत आपल्याला उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील जे विद्यार्थी ज्यांनी JoSAAमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे, मग ते I I टीला असेल किंवा एन आय टीसाठी असेल, ट्रिपल I टीसाठी असेल, आणि जर आपल्याला कॉलेज मिळालं असेल तर या पुढच्या दोन दिवसामध्ये चोवीस तेवीस आणि चोवीस तारखेच्या दरम्यान आपल्याला संबंधित कॉलेजसाठी ऑनलाईन रिपोर्टिंग करायचं आहे. आवश्यक ती जी काय फीस असेल ती फीस आपल्याला ऑनलाईन पे करायची आहे, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे आणि अशा पद्धतीनं मग आपल्याला ते सीट जे आहे तर फायनल करता येणार आहे. अदरवाईज तुम्हाला जर हे सीट होल्ड करून पुढे जायचं असेल तर तुम्हाला त्यामध्ये वेगवेगळे ऑप्शनसुद्धा उपलब्ध आहेत, तुम्ही त्यामध्ये बेटरमेंटसुद्धा करू शकता. सो JoSAAच्या मुलांच्या दृष्टीनं राऊंड वनची अलॉटमेंट आलेली आहे. दुसरा जो राऊंड असणार आहे तो येत्या सत्तावीस जून रोजी हा पब्लिश होणार आहे. सीट अलोकेशन जे आहे तर राऊंड टूचं आपल्याला सत्तावीस तारखेला उपलब्ध होईल. या संदर्भातलं जे शेड्यूल आहे ते मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये पोस्ट केलेलं आहे. परत एकदा सत्तावीस तारखेला परत पुढच्या शेड्यूलच्या संदर्भाने आपण विद्यार्थ्यांसाठी परत एकदा हा व्हिडिओ पोस्ट करू. तुर्तास ज्या मुलांना वीस तारखेला जी अलॉटमेंट आलेली आहे त्यामध्ये जर आपल्याला ॲडमिशन मिळालं असेल तर नक्की आपण ऑनलाईन पद्धतीनं पुढच्या दोन दिवसामध्ये रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. सो एक महत्त्वाची अपडेट होती JoSAAच्या स्टुडंटच्या दृष्टीनं, इंजिनिअरिंगला जे ऑल इंडिया कोट्यात पार्टिसिपेट करणारे विद्यार्थी त्यांच्या दृष्टीनं ही मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.